प्रशासन मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्यात व्यस्त, चैत्यभूमीवर भीम अनुयायांची प्रचंड गैरसोय, भीम आर्मी संघटना आक्रमक. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी आलेल्या पाच लाख अनुयायांकडे महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असून अनुयायांचे प्रचंड हाल होत असल्याने प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला आलेल्या अनुयायांचे प्रचंड हाल सुरू आहेत. जेवण, पाणी, शौचालय फक्त कागदावरच असून भीम आर्मीने अधिकाऱ्यांना घेराव घालून याचा निषेध केलाय.
क्रांतिकारी जय भीम. मी आज शिवाजी पार्कवरती आहे. अनेक दिवसापासून आम्ही आजच्या दिवसासाठी काम करत आहोत. प्रत्येक भीमसैनिक इथे येणाऱ्या अनुयायासाठी सोयी सुविधा व्यवस्थित उपलब्ध होतील त्यासाठी महानगरपालिका अधिकारी अधिकारी किंवा पोलीस यंत्रणा यांच्याबरोबर मिटिंग करते आणि आज भांडणही खूप झालेले आहेत. पाच लाखाच्या वरती अनुयायी आज चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायला आलेला आहे, परंतु त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही. आज खूप अधिकाऱ्यांशी भांडणही झालेले आहेत, वाद झालेला आहे, पोलीस इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. मी महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकाला आवाहन करतो की इथल्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नाही. सरकार आपलं मुख्यमंत्री शपथविधी घेण्याच्या मागे लागलेले आहेत, पंतप्रधान तिथे येणार येणार आहेत. इथली सर्व व्यवस्था आझाद मैदानाच्या ठिकाणी काम करत असल्यामुळे या ठिकाणी दुर्लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका आणि इथल्या यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि इथल्या सत्ता बनवणाऱ्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो. सगळे गावातून आलेले जे काही महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालय घाण आहेत आणि सर्व कारभार हा घाणेरडा कारभार आहे. त्याच्यामुळे यांचा जाहीर सर्वांनी सोशल मीडियावर पण निषेध करा, कारण आपल्या संपूर्ण लोकांपर्यंत हा मेसेज आज गेला पाहिजे. आणि जास्तीत जो जो ह्या ठिकाणी येईल त्या त्या लोक त्या त्या लोक लोकांनी इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारा की आमचं पाणी कुठे, आमचं जेवण कुठे आहे, आमची व्यवस्था कुठे आहे आणि इथलं शासन काय करतंय.
या ठिकाणी लवकरात लवकर व्यवस्था करावी, अन्यथा मुख्यमंत्री तसेच मंत्री, आमदार, खासदार यांना चैत्यभूमीवर अभिवादन करू देणार नाही असा इशारा भीम आर्मीने दिला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.